नंदुरबार जिल्ह्यात रब्बी हंगाम जोरात असून रब्बी हंगामासाठी आता पिकांना पाणी देण्यास सुरुवात झाली असून शेतकऱ्यांनी शेतीपंपासाठी दिला जाणारा वीज पुरवठा दिवसा देण्यात यावा अशी मागणी केली आहे.
मी विठोबा रामदास माळी, राहणार जयनगर, एक शेतकरी. मी जवळजवळ 10-15 वर्षापासून जवळ 150 175 एकर शेती करतो, परंतु रोज रात्री म्हणजे लाईट राहते. तर आता यावर्षी पाऊस चांगला झाला आहे, तर यावर्षी गहू आणि हरभराचा पेरा जो आहे तो चांगल्यापैकी आहे, परंतु आम्हाला लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. रात्री 8 तास लाईट भेटते, त्याच्यापेक्षा एका तास दिवस कमी तरी लाईट दिली, पण शेतकऱ्यांना आम्हाला दिवसा लाईट दिली गेली पाहिजे. कारण यावर्षी गहू आणि हरभराचा पेरा जास्त आहे आणि मी जवळजवळ आता 10-15 एकर जवळजवळ हरभरा आणि गहू पेरणी केली आहे. परंतु रात्री इकडे जवळजवळ जंगल जास्त मोठा राहिल्यामुळे इथं रात्री बेरात्री पाणी भरायला कोणी येत नाही, कारण रात्री इथं बिबट्या जास्त आमच्या भागाकडे त्रास देऊन राहिले. कारण पावसाळी वातावरण जास्त राहिल्यामुळे, थंड राहिल्यामुळे सगळ्या जंगलामध्ये बिबटे जास्त फिरत आहे यावर्षी. आणि रात्री बेरात्री जवळजवळ पाणी भरायला माणसं येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला सरकारने जास्तीत जास्त आम्हाला दिवसा लाईट देण्याचा प्रयत्न करावा, एवढी आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे.
जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वाढ झाली आहे, तरी रात्री यावेळेस हिंस्र प्राण्यांचा वावर वाढला असून रात्री रब्बी हंगामातील पिकांना पाणी देताना अडचणी निर्माण होत असून पिकांना पाणी देण्यासाठी मजूरही जाण्यास तयार नाहीत, तर दुसरीकडे थंडीचा कडाकाही वाढला असल्याने दिवसा शेतीसाठी वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. रात्रीच्या 8 तासापेक्षा दिवसा द्या, पण 6 तास द्या अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
मी मुकेश चौधरी, लहान शहादा, मी शेतकरी आहे. आमच्या इकडं रात्री लाईट येते आणि शेतकऱ्यांना एवढा त्रास होतो त्याच्या. रात्री बिबटे निघतात, सर्प निघतात, त्याचा त्रास आहे. त्यानंतर हरभऱ्याला पाणी देताना आम्हाला ते दिसत नाही बरोबर. त्यासाठी शासनाला आम्ही एक विनंती करतो की आम्हाला जेणेकरून 12ही महिने जर दिवसा लाईट आली, 8 तास द्या पण दिवसा द्या, जेणेकरून आम्हाला पाणी वाळायला स्वतः आम्ही शेतकरी स्वतः वाळू शकतो. आम्ही दिवसाही शेतात जावं लागतं, रात्री जर लाईट आली रात्री जावं लागतं. मजुरांचा प्रॉब्लेम आहे, रात्री मजुरं कामाला येत नाही, त्यामुळे आम्हाला स्वतः शेतकऱ्यांना जावं लागतं. तीही एक आम्हाला एक काळजी आहे की जेणेकरून शासनाला आम्ही एक विनंती हीच करतो की दिवसा लाईट द्या आम्हाला. ही ज्या आम्ही शासनाला विनंती करतो, दिवसा द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना काहीतरी नियोजन करता येतं त्याचे चांगलं.
रात्रीची लाईट आहे. रात्रीची लाईट असल्यामुळे एवढी अडचण येते की जनावरांच्या, बिबट्यांचा प्रॉब्लेम व मजुरांचा प्रॉब्लेम, सर्पचा प्रॉब्लेम, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे रात्रीची लाईट ही आणि कडाक्याची थंडी, त्याच्यामुळे रात्रीची लाईट ही योग्य नाही आहे. तरी शासनाला विनंती आहे की आम्हाला रात्रीच्या लाईटऐवजी केव्हाही 8 तास द्यायची आहे तर ती दिवसा द्यावी, ही विनंती.